नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Warna Dairy and Agro Industries या कंपनीची 250 कोटी रुपयांची मालमत्ता आमदार विनय कोरे यांच्याकडून केवळ 29 कोटी रुपयात विकण्याचा घाट, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांचा आरोप. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी गणपती मूर्ती नेण्यासाठी कुंभारवाड्यात प्रचंड गर्दी. अनेक मंडळांच्या मिरवणुकीमुळे शहरातील रस्ते हाऊसफुल, ठिकठिकाणी झाली वाहतूक कोंडी. साखर नियंत्रण कायद्यातील प्रस्तावित बदलांचा साखर उद्योगाच्या अर्थकारणावर परिणाम होण्याची भीती. चिनी मंडीच्या वतीनं आयोजित साखर कारखानदार प्रतिनिधींच्या बैठकीत सूर. शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्सचा 1017 अंकांनी घसरून आला 81,184वर, तर निफ्टीत 293ची घट. एकाच दिवसात गुंतवणूकदारांचं 5 लाख कोटी रुपयांचं नुकसान. आणि गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी Kolhapur पोलीस दल सज्ज. 1700 पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात, तर सुमारे 1144 समाजकंटकांवर प्रतिबंधात्मक कारवाई.